नागपूरमध्ये काल जी दुर्भाग्यपूर्ण घटना झाली त्यामध्ये तेहतीस चौतीस पोलिसांना जबर आणि काही मारहाण झाली आहे, काही ठिकाणी जबर मारहाण झाली आहे, पोलिसावर दगडफेक झाला आहे. सोबतच पाच नागरिकांनाही त्या ठिकाणी मार लागला आहे, दोन आयसीयूमध्ये आहे, बाकी तर तीन आज सकाळी डिस्चार्ज झाले आहे. जवळपास पंचेचाळीस वाहनाची तोडफोड झाली. नागपूर शहरामध्ये शांतता राखणे, सर्व समाजाने नागपूर शहराला शांत ठेवणे आणि सोशल मीडिया अकाउंटवरनं ज्या चुकीच्या बातम्या, चुकीच्या अफवा पसरवल्या जात आहेत त्यावर आमचं लक्ष आहे. प्रत्येक सोशल मीडिया अकाउंटला आम्ही ट्रॅक करतो आहे. कुणी अफवा पसरवल्या, कुणी त्या ठिकाणी अफवाचा बाजार केला, त्यामुळे घटना घडल्या, तेही आम्ही शोधतो आहे. काही ठिकाणी एकशे त्रेसष्ट कलमांतर्गत आम्ही तणावपूर्ण ज्या ठिकाणी भाग आहे त्या ठिकाणी लावलेला आहे. सरकारची भूमिका एवढीच आहे की नागपूर शहरामध्ये हिंदू मुस्लिम आम्ही सर्व एकत्रितपणे राहतो. कधीही नागपूर शहरामध्ये अशी त्या ठिकाणी घटना यापूर्वी घडली नाही, पण ज्या समाजकंटकाने जाणीवपूर्वक अशी घटना घडवली आहे खरं तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि नागपूरमध्ये सर्व समाजाने पुन्हा एकदा एकत्र येऊन, हिंदू असो मुस्लिम असो, सर्वांनी एकत्र येऊन या समाजकंटक जे नागपूरला गालबोट लावताय त्यांच्यावर त्या ठिकाणी त्यांना कोणी समर्थन करू नये. जे समाजकंटक समाजाला भडकवतात त्याच्या त्याला कोणी सपोर्ट करू नये आणि नागपूर शहराला शांत ठेवलं पाहिजे. चाळीस पंचेचाळीस लोकांना पोलिसांनी डिटेन केलं आहे, अटक केली आहे. आता अजून काही लोक अटक होतील, पण मूळ कारण काय आहे, मूळ कारणापर्यंत पोलीस जोपर्यंत अंतिम कारणापर्यंत जात नाही तोपर्यंत मी आपल्याशी बोलणं योग्य नाही. घटनेचा मुख्य सूत्रधार कोण आहे याच्यात आम्ही जातो आहे आणि लवकरच ते कळेल.